मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये सत्या तात्यासाहेबांची माफी मागतो आणि तेवढ्या तिथे आता मंजू येते आणि आता मंजू आल्यावरती ती म्हणते की सत्या थांब, काय करतोय तू हे? तर आता लगेच सत्या म्हणतो की वाघमारे काय झालं? तर आता लगेच मंजू म्हणते की तू का तात्यासाहेबांच्या पाया पडतोय? तर सत्या सगळं घडले सांगतो, म्हणतो की माझ्याकडून चुकून तात्यासाहेबांच्या कानाखाली लागली होती, त्यामुळे मी पाया पडतोय त्यांच्यावाल्या आणि माझ्याकडून खरंच चूक झाली तात्यासाहेब, मला माफ करा असं म्हणतो. तर मंजू म्हणते की सत्या हे काय करतो, त्यांची कशासाठी माफी मागतोय तू, माफी अजिबात मागू नको त्यांचीवाली. तर आता लगेच सत्या म्हणतो की वाघमारे तुमच्याकडून पण चूक झाली, तुम्ही पण त्यांची माफी मागा, पाया पडा त्यांच्या. तर आता लगेच मंजू पण त्या तात्यासाहेबांच्या पाया पडते आणि तात्यासाहेब म्हणतात की सदा सुखी राहा तुम्ही दोघं पण, पण सत्या माझ्या मनाला खूप हुरहुर लागली, ते तुझ्याकडून माझ्या कानाखाली लागली आहे, हेच माझ्या मनाचं खूप हे झालं आहे. तुला माहिती आहे का सत्या का असं वाटतंय माझ्या काळजाला, माझ्या मला माहिती काय वाटतंय. तर सत्या म्हणतो की माझ्याकडून खरंच चूक झाली, मला माफ करता ना तात्यासाहेब तुम्ही? तर तात्यासाहेब म्हणतात की हो सत्या, केलं तुला मी माफ. तर आता लगेच मंजू म्हणते, सत्या म्हणतो की चला वाघमारे आपल्याला निघायचं आहे आता. तर लगेच तात्यासाहेब म्हणतात की मंजिरी थांब, मला तुझ्याशी बोलायचं आहे, खूप दिवसांनी आपली भेट झाली आहे, मला तुझ्याशी जरा बोलायचं आहे. सत्या तू जा आता, मला तिच्याशी बोलायचं आहे. सत्या म्हणतो ठीक आहे आम्ही जातो तात्यासाहेब, बोला तुम्ही तोपर्यंत. तर आता लगेच मंजू म्हणते की काय म्हणायचे तात्यासाहेब? तर आता लगेच तात्यासाहेब म्हणतात की हे बघ मंजिरी, खूप दिवसाचं बोलणं नाही झालं, पण माझी जी माया आहे ना तुला ती खूप त्रास देते हे समजलं आहे मला. तर आता मंजू म्हणते की त्याच्याशी तुमचं काही घेणं देणं नाही आहे. आणि मंजू लगेच तात्यासाहेब म्हणतात की काय गं मंजू, तुझा तो मोबाईल हरवला होता, सापडला का नाही, कुणी चोरला तो मोबाईल? तर आता लगेच ती म्हणते की कुणी चोरला म्हणजे तुम्हाला काय माहिती मोबाईल चोरला आहे माझा, अजून तर कुणालाच माहीत नाही झालं माझा मोबाईल चोरीला गेला आहे आणि तुम्हाला कसं माहीत झालं माझा मोबाईल चोरीला गेला आहे? तर तात्यासाहेब म्हणतात माझ्यापासून काही लपत नाही, मला सगळं काही माहिती होतं. आणि आता लगेच ते म्हणतात की तुम्हाला मला माहिती होतं तात्यासाहेब, पण माझा मोबाईलबद्दल मी अजून कुणाला सांगितलं नाही, सत्यालासुद्धा नाही, पण तुम्हाला माहीत झालं ना हेच आश्चर्य वाटतंय. तात्यासाहेब मंजू म्हणते की मला माहिती तात्यासाहेब तुम्ही काय काय केलं आहे, काय काय गुन्हे केले हे सगळं मला माहिती आहे. तुम्ही आतापर्यंत जेवढे गुन्हे केलेत ना मला माहिती आहे. अंमली पदार्थामध्ये तुमचाच हात होता, अंमली पदार्थात तुम्ही सगळं काही करत होतात, मला माहिती ना, मला काय माहिती नाही का, मला सगळं माहिती आहे. तुम्ही ना काय काय केलं आहे ते मला पहिल्यापासूनच माहीत झालं होतं अंमली पदार्थांचं, असं मंजू म्हणते. तात्यासाहेब म्हणतात की हो तुला सगळं माहिती होतं ना, पण आता मी सत्या माझ्या पुढं चालला आहे, त्याला मी माझ्या पुढं कसं जाऊन देणार ना, मी त्याला आता संपवायचा प्लॅन करणार आहे, त्याला संपवलंच पाहिजे, तो माझ्यापेक्षा पुढं जाऊच शकत नाही. आणि काय गं तुझ्याकडे जी माहिती आहे ती कुणालाच माहीत नाही आहे, सत्याला माहिती आहे का माझ्याबद्दल? नाही माहिती. मग सत्याचा विश्वाससुद्धा बसणार नाही तुझ्यावरती, तू किती काय केलं तरी. तर मंजू म्हणते की हो ना, तेवढंच होतं आहे, सत्याचा तुमच्यावर विश्वास बसत नाही आहे, पण तुमच्या पाठीमागे हे चेहऱ्याच्या भोळ्या चेहऱ्यामागं राक्षस लपलं आहे ना, ते राक्षस मला सत्यासमोर आणायचं आहे असं मंजू म्हणते आणि मंजू तिथून निघून जाते. तर आता जे पंकज असतो तो पंकज म्हणतो काय तात्यासाहेब काय झालं? तर आता लगेच तात्यासाहेब म्हणतात की बघ ना, रे मंजिरी वाघमारे, हिला आता मला डोक्यावर बसू राहिली पार. आणि काही नाही, ती सत्याविषयी बोलत होती. तर पंकज म्हणतो की हे बघा, तुम्ही सत्याचं काय ऐकून घेत बसला, त्याचे पंख छाटून टाका आता. खूप दिवसापासून त्याची लय उत्मात चालू झालेली आहे, त्याचे पंख छाटा म्हणजे तो शांत बसल, असं पंकज म्हणतो. तर आता आता साहेब घरी येतात आणि ते खूप टेन्शनमध्ये बसतात. तेव्हा आता त्या मंजिरी वाघमारेचं काहीतरी करावं लागेल. तेवढ्या तिथे एक माणूस पळत येतो आणि तो माणूस म्हणतो की तात्यासाहेब, आपल्याला मुकादमाचा पत्ता लागलाय, मुकादम सापडला आहे. तर तात्यासाहेब म्हणतात की सांगायला कशाला आला मग, त्या मुकादमाला इथे घेऊन ये माझ्याकडे. तर तो माणूस म्हणतो ठीक आहे, येतोच मी घेऊन त्यांना. तर आता इकडं जी मंजू असते ती खूप टेन्शनमध्ये असते. ती म्हणते की तात्यासाहेब सगळं काही सत्याला संपवायला करतायत, खरंच त्यांनी सत्याला संपवलं तर मी काय करू? आणि आता तिला आठवतं की तात्यासाहेब तिला म्हटले होते की खरंच तू हुशार आणि एकदम विचारक पोरगी आहे आणि तुला उगाच माया नेबलट म्हणती, कारण तू नेबलट नाहीच आहे असं म्हणतात. तर आता मंजू म्हणते की खरंच मला हा तात्यासाहेबांचा चेहरा सत्यासमोर काही झालं तरी आणायचा आहे. तर बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.